Acharya ninety F M, ninety F M.
रसिक श्रोते हो, Acharya ninety F M सेंटरवर मी पूनम राणे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. श्रोते हो, आपण ऐकत आहात श्यामची आई या पुस्तकातील कथा. आज मी आपल्यासमोर दुर्वांची आजी या कथेचं वाचन करणार आहे. आमच्या घरी आमची एक दूरची आजी राहत असे. तिचे नाव द्वारका काकू. आमचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहावयास आली. तिचे शेतभात होते, त्याची व्यवस्था वडीलच बघत. वडिलांवर तिचा लोभ होता, म्हणून ती वडिलांकडे राहायला आली होती. या आजीचे नाव आम्ही दुर्वांची आजी असेच पाडले होते. चातुर्मासात बायका देवाला दुर्वांची लाखोली वाहतात. कोणी पारदी पारिजातकाची लाख फुले वाहतात, कोणी बटमोगऱ्याची लाखोली वाहतात, असे चालते. जिला दुर्वांची लाखोली वाहण्याची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडावयास बोलवते व त्यांच्या मदतीने लाकोली पुरी करते. आमची आजी या कामासाठी नेहमी तयार असे. तुका म्हणे व्हावे सत्यधर्मा सहाय्य, तुका म्हणे व्हावे सत्यधर्मा सहाय्य, चांगल्या कामाला नेहमी मदत करावी. चांगल्या कामात कोणाला निरुत्साह करणं म्हणजे मोठे पाप. घातलिया भय नरक जाणे, घातलिया भय नरक जाणे, हे काम होणार नाही, तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकास जातो. सत्कर्म सिद्धीच झावे म्हणून सर्वांनी झटावे. आमची आजी कोणाही बाईसाठी दुर्वा खुडायच्या असोत तेथे हजर. आम्हा जर कोणी विचारले आजी कुठे आहे, तर आम्ही सांगावे गेली दुर्वाना. असे करता करता त्या आजीचे नाव मुळी दुर्वांची आजी असेच पडले. आम्ही मोठे झाल्यावरही तिला दुर्वांची आजी असेच म्हणत असू. दुर्वांच्या आजीमध्ये अनेक गुण होते. उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ती तपेलाने पाणी घागरीत भरी व आईवर ओढून घेई. रात्रीची ती शेतावर एकटी राखण करी. एकदा तिने चोर पकडले होते. तिला भीती ही वस्तूच माहिती नव्हती. तिला अंगारा मंतरता येत असे. मुले आजारी पडली, गुरे एकदम दूध देईनाशी झाली तर आजीकडे अंगारा यावयाचा. अंगारा जपत असता तिला जर सारख्या जांभया आल्या तर दृष्ट फार वाईट पडली असे ती म्हणे.
गुरांच्या अंगाऱ्याबरोबरच पेंडीचा तुकडा आणीत. तो मंतरलेला पेंडीचा तुकडा म्हैसीस वा गाईस खावयास द्यावयाचा. दुर्वांच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगले लावता येत असे. कोणाचे पाय वळत असेल, पोट दुखत असेल, पाठीत कळा येत असेल तर दुर्वांच्या आजीस तेल लावयास बोलावणे यावचे. तिने चोळले की गुण याय यायचाच. तिच्या हातात जणू धन्वंतरी होता. माझे डोळे बिघडले होते तेव्हा माझ्या तळपायास रोज गाईचे दूध ती चोळत असे आणि भराभर ते जिरवत असे. दुर्वाच्या आजीजवळ असे सर्व प्रकारचे बी बियाणे असावयाचे. तिच्याजवळ एक मोठे नळकांडे होते. त्यात भेंडी, पडवळ, सहस्रफळी, दोडका, चिबूड, काकडी, कारेती इत्यादी सर्व प्रकारचे बी असावयाचे. सोंगट्यानी किंवा कवड्यांनी खेळण्यात ती पटाईत होती. कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाटसुद्धा ती जमिनीवर किती आखल्यासारखे काढी. सरळ रेषा असावयाच्या. मंगळागौरी वगैरे असली म्हणजे दुर्वांची आजी तेथे असावयाचीच. मुला मुलींना नाना प्रकारचे खेळ खेळावयास ती लावायची. अगीन पासोट्याचा खेळ तिच्या आवडीचा. या खेळात मुले पांघरुणात लपावयाची असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपलेले आहेत त्याची नावे सांगावयाची. आजी आम्हास लपवायची. लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगायची, जरा लहान हो, अंग चोरून घे. लपणारा लहान असला तर त्याला सांगे, जरा मोठा हो. हेतू असा की ओळखायला कठीण जाणवे. हा खेळ मोठा गमतीचा. दुर्वाच्या आजीला देवादिकांची तसेच देवावरची कितीतरी गाणी येत असत. दशावतार, चिंधी, उषाहरण, पारिजातक कितीतरी गाणी तिला येत. दुर्वाच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरण्याचे असे. लहान मुले असली की ती खेळावयाची, हेही काम असे. त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करावयाची होती. भाजणी दळताना जाते जड जाते, आजी हात लावेल या भरवशावर आईने भाजणी करायचे ठरवले. परंतु आजी जरा लहरी होती. हां, आदल्या दिवशी तीच म्हणाली होती, उद्या करू हो भाजणी. परंतु उजाडता आजीला खऱ्यांकडून बोलावणे आले. खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते. अधूनमधून ती त्यांच्याकडे जात असे. बाकी आजी म्हणजे गावच आजी होती. सर्वांकडे तिचा घरोबा आणि सारीजण तिला बोलवत असत. खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते, म्हणून आजीला तिकडेच जेवायला वगैरे पापड घालण्यासाठी बोलवण्यासाठी एक मनुष्य आला होता. आजीने त्या माणसाला येते मी, तू जा रे असे सांगून परत पाठवले होते. आईला राग आला. आता भाजणी कशी होणार, जाते कशी ती एकटी ओढणार? आई आजीला म्हणाली, तुम्ही जाणार, येथे भाजणी कोण कशी होणार? मी काय पत्कर घेतला आहे की काय तुझ्या कामाचा? वा ग वा, म्हणे भाजणी कशी होणार, माझ्याने नाही ओढवत जाते, समजलीस? आजी मोठ्याने बोलू लागली.
आईला चेवाला. ती संतापली. म्हणे ओढवत नाही, तुम्हाला लोकांकडे काम करायला शक्ती आहे, घरी तेवढे हात मोडतात. साऱ्या गावने चांगले म्हणायला हवे ना, परंतु इथे हात लावेल तर शपथ. येथे काम कराल तर बाटाल जशा, येथे जर हात लावायला हात दुखतात. येथे घरी आई ग बया ग, परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल, कमरेवर हंडे घेऊन पाणी भराल. ढोंग आहे सरे तुमचे, ढोंग. हो हो, करणार लोकांकडे काम करणार. तू कोण ग मला बोलणार? मी का तुझ्या घरचे खाते आहे? माझे शेत आहे. तू मला यशदे असे बोलत जाऊ नकोस, ते माझ्या कामा येणार नाही. म्हणे लोकांकडे काम करतात, तुम्हाला असतील लोक, पण मला नाही कोणी लोक. जशी तुम्ही तशीच खऱ्यांकडची. ढोंगी कोणाला म्हणतेस ग? कोणाला म्हणतेस ढोंगी? असले नव्हते बाई कधीच कोणाचे ऐकून घेतले बोलणे. फारच शेपारलेस तू. आजी भांडू लागली. मग काल कशाला सांगितलेस उद्या करू भाजणी म्हणून? मी तयारी केली, जाते धुवून ठेवले, परंतु आयत्यावेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच. दुसऱ्याला तोंड कशी पाडता येते तुम्हाला? आम्ही मेले मरमर करावे तर तुम्ही जराही हात लावू नये का? आई म्हणाली. मी का हात लावीत नाही? शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची. नाही जात खऱ्यांकडे हो, तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात. जगाने चांगले म्हणावे म्हणून मी हपापले होय? बाई तू चांगले म्हण. मित्रांनो, पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसूद असतात. दुसऱ्यांकडे ते चार धंदे करतील, परंतु घरी इकडची काडी तिकडे करायचे नाहीत. लोकांच्या स्तुतीला, बाहेरच्या जगाला, जगाच्या स्तुतीला मनुष्य लालचावलेला असतो. घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो. हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते तर स्वार्थामुळे, वाहवा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय. माझ्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडे तथ्यही होते. आई आणि आजी यांची भांडणे नेहमी होत असत. ते काही नवीन नव्हते, परंतु त्यांचं भांडण फार वेळ टिकत नव्हतं. मध्येच आलेले ते वादळ असे. परस्परांच्या मनात जमलेले विष ओकून बाहेर पडेल, घाण बाहेर निघून जाई आणि पुन्हा मने स्वच्छ होत. वादळ येते ते शांत होण्यासाठीच येते ना. रोग येतात ते शरीरातील घाण जळण्यासाठीच येतात. मग मरण येते ते पुन्हा जीवनरस देण्यासाठीच येते. माझी आई शांत झाली, बोलेनाशी झाली. आजीने थोडा वेळ सुरूच होत आजीचं थोडा वेळ सुरूच होतं मधून मधून. लोकांकडे म्हणे काम करतात माझे हात, मी वाटेल तिथे काम करेन. तू कोण ग माझ्यावर लादणार, सक्ती करणार? तुला का माझा हेवा? मला लोक बोलवतात तर तुला का माझा मत्सर?
आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले. थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली, मी चुकले हो, बोलू नये ते बोलले. तुम्हाला मी कोण बोलणार? तुम्ही किती मोठे आहात. परंतु अलीकडे ह्या साऱ्या दगदगीने, काळजीने व दुखण्याने मी अगदी वेंगले आहे. मला का नाही राह राहत मग सुमार. भान जणू मी विसरते. मी मग कोणाला बोलते याची शुद्धही मला राहत नाही. मेले असले जगून तरी काय करायचे? चुकले हो, जगून काय करायचे? मग असले अभद्र का ग बोलतेस? माझी पोरे बाळे आहेत अजून लहान. तू नाही जगलीस तर त्यांचं कोण करेल? पुष्कळ जग, मुलाबाळांची लग्ने होऊ देत, सुना घरात येऊ देत. वेडे बिद्रे नको बाई मनात आणूस. अगं तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो, मागाहून वाईट वाटते, आजी म्हणाली. तुम्ही जा खऱ्यांकडे, येते म्हणून कळवले आहे ना तुम्ही, तर जा, भाजणी उद्या होईल. तसेच जाते धुतलेले ठेविले म्हणजे झाले. वरती दुसरे काही दळले नाही की झाले. तुम्हाला चहा करून देते म्हणजे दम नाही लागणार. आज गारवा आहे बाहेर फार, आई गोड बोलली. अलीकडे घरात चहाची पूड असेल. कधी कोणी आजारी असेल, कोणाला दम लागला असेल तर आई करून दे. आईने दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला. आजीचा राग गेला. आजी खऱ्यांकडे जावयास निघाली व जाताना म्हणाली, जाते ग यशवदे, रागावू बिगावू नकोस आणि मनात रागही धरू नकोस हो. तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले. कशा झालात तरी तुम्ही वयाने मोठे आहात. मी तुमच्या सुनेसारखी, लेकीसारखी. माझे बोलणे पोटात घालीत जा, माझी आई म्हणाली. आजी गेली व आई घरकाम करू लागली. मित्रांनो, माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती. दोष कोणात नसतात, चुका कोण करत नाही. निर्दोष फक्त एकच परमेश्वर. बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगन्माऊली समोर जावयाचे आहे. चुका हे मानवाचे भूषण आहे आणि क्षमा हे देवाचं भूषण आहे. माझी आई चुका करी पण सावरून घेई. चुका करण्यातच ती एट मिरवीत असे. धन्यवाद. श्यामची आई या पुस्तकातील या कथा तुम्हाला नक्कीच आव आवडतील. मी माझी कथा इथेच समाप्त करते आणि रजा घेते. आपण ऐकत रहा Acharya ninety F M radio centre. धन्यवाद.
Acharya ninety F M ninety F M.